गुड मॉर्निंग सगळ्यांना. हाय सगळ्यांना. हाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग. कुठे आहात सगळेजण? प्लीज या लाईव्हवर. Hi, good morning. Please comment करा, म्हणजे मला कळेल तुमची नावं.
हाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग. आवरली का कामं सकाळची सगळ्यांची? हाय सगळ्यांना, good morning all of you. आज श्रावणातला शेवटचा शुक्रवार आहे, त्यामुळं कामाची गडबड चालली जरा. हाय सगळ्यांना, हाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळेजण? सकाळी कामाच्या गडबडीतच लाईव्ह घेतलाय जरा. आज शेवटचा शुक्रवार आहे ना श्रावणातला, त्यामुळे जरा गडबड चाललेली आहे सगळीच. बाकी प्लीज कमेंट करा, म्हणजे मला कळेल तुम्ही कोण कोण आहात, कुठून आहात. कामं आवरली का सर्वांची? हाय सगळ्यांना, माझी कामं चालू आहेत घरातली. प्लीज कमेंट करा म्हणजे मला कळेल. हाय सगळ्यांना. भांडी घासते मी आत्ता. हाय, गुड मॉर्निंग. आवरली का कामं तुमची?
सगळ्यांना गुड मॉर्निंग. प्लीज ताई दादा कमेंट करा, म्हणजे मला कळेल तुमची नावं. व्हिडिओ बघता का तुम्ही माझे? हाय सगळ्यांना. प्लीज कमेंट करा दादा ताई. सकाळची कामं ऑल डन झालेली आहेत आता माझी. काय तुम्ही कमेंट करत नाही आहात, बोलत नाही आहात? Hi, good morning. सकाळ ऑलमोस्ट झालेली आहेत माझी आता. अशा पद्धतीने भांडी घासून झाले, बेसिंग आवरून झालेलं आहे. दुपारी थोडासा बटाटा परतायचा आहे. साबुदाण्याची खिचडी झालेली आहे, या खायला सर्वांनी. श्रावणी शुक्रवार आहे आज, शेवटचा शुक्रवार आहे श्रावणातला. हाय जनेत लिमोस. होला, तुमची भाषा कोणती आहे? जानतजी लेमोस, तुमची लँग्वेज कुठली आहे? मला समजत नाही आहे ती.
आज बऱ्यापैकी पाऊस गेलेला आहे, पूर्ण कोरडा आहे आता इकडे सगळं, बघू शकता तुम्ही. ती माझी हॉलची गॅलरी आहे, ती हॉलची गॅलरी. आणि आज पाऊस पूर्ण सुकलेला आहे. हे आमचं खालचं झाड आहे बघा, जास्वंदाचं. दोन फुलं लागलेली आहेत आज त्याला. बाकी ऑल डन झालेलं आहे आज सगळी कामं. चला, बाकी तुमची आवरली का कामं सगळी? हाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग. ही भाषा कुठली आहे ग? होला डेकोड.
काय माहिती, मला कळना.
इंग्लिश नाही ना? असम बंगली बिंगली. हाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग. प्लीज कमेंट करा. जनत हाय, प्लीज कमेंट करा म्हणजे मला तुमच्याशी बोलता येईल. प्लीज चॅनलला व्हिजिट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
जानेजी, मला तुमची भाषा समजत नाहीये. ओला डोकट ते बेंडिगा काहीही समजत नाहीये मला त्यातलं. मला समजेल अशा भाषेत बोला. थोडंसं हिंदी किंवा मराठी चालेल मला. Hi, good morning. Please comment करा म्हणजे मला समजेल तुम्ही माझ्याशी बोलताय. चॅनलला व्हिजिट करा please. Good morning. Good morning all of you. Please comment करा म्हणजे मला समजेल तुम्ही माझ्याशी बोलताय. चॅनलला व्हिजिट करा प्लीज. Good morning. कोणाकोणाचा श्रावण महिना शेवट आहे? प्लीज कमेंट करा, चॅनलला व्हिजिट करा. होला.
हाय सगळ्यांना. प्लीज बघू नका नुसतं, कमेंट करा थोड्याशा. Vedanti, Vedanti, hi, good morning सगळ्यांना. प्लीज कमेंट करा. 3 मिनिटात लाईव्ह संपतोय आपला. जेनेशजी, तुमच्या भाषेचा अर्थ मला कळला आहे. देवाचे आशीर्वाद तुम्ही मला दिलेले आहेत. खूप खूप धन्यवाद तुमचे. तुमची भाषा कोणती आहे मला कळलं नाही. मी आता चेक केलं तर त्याचा अर्थ मला कळून गेला. Thank you खूप खूप तुम्ही शुभेच्छा दिल्याबद्दल. स्पॅनिश भाषेत आहे, स्पॅनिश भाषा आहे ती. ठीक आहे, thank you. म्हणजे इंडियातलं एकही नाही, पण स्पॅनिशवरून कोणीतरी मला पाहिलं आणि त्याची कमेंट केली. वा, छान. चला, मराठी नाही तर नाही, स्पॅनिश तरी आपल्याला कमेंट मिळालेली आहे. छान. आणि त्यात पण श्रावणाच्या शेवटच्या सोमवारी मला शुभेच्छा भेटलेल्या आहेत. खूप खूप धन्यवाद दादा तुमचे.
होला म्हणजे हॅलो, नमस्कार असा त्याचा अर्थ होतोय. डाईज दे बेंडिगा म्हणजे देव तुमच्यावर कृपा करो, तुझ्यावर, असा देव आशीर्वाद देतो आपल्याला. देसा दे इल साल्वेदोर म्हणजे एल साल्वादोर देशमधून. साल्वादोर हा देश आहे. म्हणजे पूर्ण वाक्य हे स्पॅनिश आहे. छान, thank you. आजचा दिवस माझा सार्थकी लागला लाईव्हला आल्याचा. चला, मराठी एकसुद्धा कमेंट आलेली नाही आहे मला. एवढ्या लोकांनी मराठी बघितलं तरी हे एकाने सुद्धा कमेंट केली नाही आहे. चला, अगदी 10-15 सेकंदात लाईव्ह संपतोय आपला. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. चला, JTO installation, hi hi तुम्हाला, कसे आहात तुम्ही, कुठून आहात? हाय सर्वांना. JTO installation, hi, good morning. कुठून आहात तुम्ही JTO? हाय.
जेटीओनी काय विचारलं मला? Hi, thank you, good morning. तुम्ही कुठून आहात? मी पुण्यातून आहे. पुण्याला राहते मी. पुणे तिथे काय उणे. चला या पुण्याचे गणपती पाहायला नक्की या सर्वांनी. तसं पुण्यातलं गणपती आम्ही पण पाहत नाही जास्त, कारण की खूप गर्दी असते पुण्यातल्या गणपतींना. सुरुवातीचे 2 दिवस आलं तर ठीक आहे समजा, पण नंतरचे 2 दिवसानंतर गौरी गणपती बसतात आणि त्याचं लक्ष्मी आपलं हळदी कुंकू झालं गणपतीचं की त्याच्यानंतर खूप म्हणजे खूप गर्दी असते. आपल्याला दर्शनही घेता येत नाही, पाया म्हणजे काहीच करता येत नाही. लाईनच्या लाईन लागलेल्या असतात नुसते 2-2 3-3 तास. आणि तिथे आपल्याला कुठे वॉशरूमला जायचं म्हणलं किंवा खायचं म्हटलं तरी पण आपल्याला वेळ देता येत नाही. आणि मध्येच आपण निघालो तर लाईनमध्ये पुन्हा लोक मध्ये शिरून देत नाहीत आपल्याला. जरी आपण एखादा आपला माणूस तिथे ठेवला तरी पण ती लोक जाऊन देत नाहीत आपल्याला बाहेर, किंवा बाहेर गेल्यावर आतमध्ये येऊन देत नाहीत. असा प्रॉब्लेम होतो. गणपती खूप छान असतात, देखावे खूप छान असतात, पण नाही आपण ते करू शकत. छोटी छोटी मंडळ असतील तर ठीक आहे, पण मेन सिटीत जायचं म्हटलं की खूप वेळ आणि पेशन्स लागतात खूप. चला 2 मिनटात लाईव्ह संपवतो आहे आपण. JTU installation, तुम्ही कुठे आहात? तर मी पुण्यात आहे. हाय हाय. बर, तुम्ही कुठे आहात? तुम्ही कुठे आहात इन्स्टॉलेशन? अरे वा, छान. तुम्ही तर आमच्या शेजारी निघाले की मग. चला ठीक आहे, चला बाय बाय सगळ्यांना.